हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
धामणगाव नगरीत श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव, भगवद्गीता श्रीमद भागवत आधारित साप्ताहिक सत्संग कार्यक्रम. बालकांनी केली कृष्ण राधाची वेशभूषा. आंतरराष्ट्रीय कृष्णभावनामृत संघ इस्कॉन संस्थापक आचार्य कृष्णकृपामूर्ती श्रील एस सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने धामणगाव रेल्वे शहरातील आरोही रिसॉर्ट येथील दामोदर दुलाल दास दिनेश बुधलानी यांच्या उपस्थितीत श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे संकीर्तन करण्यात आले. यानंतर भगवान श्रीकृष्णांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, दहीभिषेक, तूपभिषेक, मध व विविध फळांचा रसाचा व फुलांचा अभिषेक सर्व भक्तांकडून करण्यात आला. याप्रसंगी बालगोपाळांनी कृष्ण राधा यांच्या हुबेहूब वेशभूषा साकारून कार्यक्रमात प्रत्यक्ष जणू श्रीकृष्ण अवतरले असा भास होत होता. त्यानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी संजय काळे, प्रतापसिंगजी यादव, प्रवीण पोतदार, दिलीप भागवत, आरोही रिसॉर्टचे संचालक प्रणव लुणावत, चेतन कोठारी, सौ निलिमा बुधलानी, सौ शारदाताई साकुरे, सौ माधुरीताई साकुरे, सौ जयाताई भागवत, सौ नेहा मुंदडा, श्रीवास माताजी यांच्यासह श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव धामणगाव शहरातील भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सर्वांना नमस्कार. जन्माष्टमी निमित्त आयोजित इस्कॉन समिती प्रभुदास यांनी आम्हाला आय आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केल्याबद्दल मी विद्या सावळे, प्राध्यापिका, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, प्रादेशिक कला विभाग, कथ्थक नृत्यामध्ये प्राध्यापिका आहे. अस्मिता संगीत निकेतनची नृत्य शिक्षिका. मी आणि माझी संपूर्ण चमू आम्ही इथे कृष्णलीला प्रस्तुत करण्यात आलो. आरोही रिसॉर्ट हे अतिशय सुंदर आहे आणि इथल्या इस्कॉन समितीने आयोजित केलेली ही जी कृष्णलीलासाठी जागा आहे ही पण खूप सुंदर आहे. येथील लोक आणि धामणगाववासियांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. धन्यवाद.